नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
सांगली जिल्ह्यातील मौजे कवलापूर येथे कार्गो आणि नागरी विमानतळ उभारणीसाठीची प्रक्रिया गतिमान करण्याचा निर्णय आज झालेल्या उच्चस्तरीय बैठकीत घेण्यात आला. या बैठकीस उच्च आणि तंत्र शिक्षण संसदीय कार्यमंत्री तथा सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार चंद्रकांतदादा पाटील यांच्या अध्यक्षतेखाली आणि महाराष्ट्र राज्याचे उद्योग आणि मराठी भाषा मंत्री माननीय नामदार उदयजी सामंत यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडली. या प्रकल्पासंदर्भात यापूर्वी 29 सप्टेंबर 2025 रोजी झालेल्या बैठकीत उद्योगमंत्री माननीय सामंत यांनी मौजे कौलापूर येथील जागा विमानतळासाठी पूरक असल्याचे फिजिबिलिटी रिपोर्टच्या आधारे स्पष्ट केले होते. तसेच आवश्यक असल्यास अतिरिक्त जागा शासनमार्फत अधिग्रहित करण्याची तयारी त्यांनी व्यक्त केली होती. आजच्या बैठकीत सादर झालेल्या अहवालानुसार विमानतळ उभारणीसाठी अजून अंदाजे 250 ते 300 एकर अतिरिक्त जमिनीची आवश्यकता असल्याचे निदर्शनास आले. या भूमी अधिग्रहणासाठी मुख्यमंत्री यांच्या शिफारसीची आवश्यकता असल्याने पालकमंत्री माननीय चंद्रकांत पाटील आणि उद्योगमंत्री माननीय उदय सामंत यांच्या अध्यक्षतेखाली सांगली जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी आणि वरिष्ठ अधिकारी यांचे शिष्टमंडळ मुख्यमंत्री महोदयांची भेट घेऊन अधिग्रहण प्रक्रियेस गती देईल असे ठरवण्यात आले. पालकमंत्री माननीय पाटील यांनी सांगली जिल्ह्यातील सर्व संबंधित विभागांनी परस्पर समन्वयातून हा प्रकल्प वेळेत पूर्ण करण्यासाठी प्रयत्नशील राहावे असे निर्देश दिले. तर उद्योगमंत्री माननीय सामंत यांनी सांगली विमानतळ उभारणीमुळे जिल्ह्याच्या औद्योगिक विकासास, गुंतवणुकीस आणि व्यापारवाढीस मोठा हातभार लागेल असे नमूद केले. या निर्णयामुळे सांगली जिल्ह्यातील नागरिकांमध्ये समाधानाचे वातावरण असून सांगली विमानतळाच्या प्रत्यक्ष उभारणीस आता वेग मिळण्याची अपेक्षा व्यक्त केली जाते आहे. या बैठकीस उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री, संसदीय कार्यमंत्री तथा पालकमंत्री चंद्रकांत पाटील सांगली लोकसभा खासदार श्री विशाल पाटील, आमदार सुधीरदादा गाडगीळ, आमदार सुरेश खाडे, आमदार सुहास बाबर, आमदार विश्वजित कदम, अजित देशमुख सहसचिव महसूल विभाग, डॉक्टर श्रीकांत पुलकुंडवार सहसचिव उद्योग विभाग, हेमंत डांगो उपसचिव विमान विभाग, संतोष भिसे, कालिदास भांडेकर आदी प्रशासकीय अधिकारी उपस्थित होते. सांगली मुख्य अभियंता, पुणे प्रादेशिक अधिकारी सांगली आणि इतर संबंधित अधिकारी उपस्थित होते.